श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही यूट्यूबर व्हायचे, अगदी आपलं नाव कमवायचं आहे यूट्यूबरला किंवा यूट्यूबला एक मोठं नाव कमवायचं असेल आणि तुम्ही तशा प्रकारे प्रयत्नही करत असाल तर हा व्हिडिओ कृपया आपण नवीन यूट्यूबर असाल किंवा कोणी असो हा शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. कारण याच्यामध्ये आपण यूट्यूबला काम करत असताना आपल्याकडून होणाऱ्या चुका याबद्दल मी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आपण काय करतो, यूट्यूबला काम करताना अनेक वेळा आपण शॉर्ट व्हिडिओ बनवतो, लॉंग व्हिडिओ बनवतो, परंतु तो व्हिडिओ बनवताना आपण आपल्या कॅमेऱ्यासमोर किंवा यूट्यूबला तुमचा जो चेहरा आहे ते लोकांना दाखवण्यापासून आपण परावृत्त होतो. म्हणजेच आपण स्टोरी किंवा व्हिडिओ तर टाकतो, परंतु आपला आवाज हा यूट्यूबला आपण बॅकग्राऊंडला देतो. आणि हेच मुख्य कारण मित्रांनो आपल्या अपयशाचे पहिले होतं. कारण आपल्याला तुम्हाला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज, लाईक, सबस्क्रायबर जरी वाढले, परंतु आपला खरा चेहरा जर आपण आपल्या सबस्क्रायबरला किंवा आपले जे लाईक करतात, कमेंट करतात त्यांना जर आपण दाखवलं नाही तर ते आपल्याला कसे ओळखणार आणि आपण यूट्यूबला सक्सेस किंवा यशस्वी कसे होणार. जर तुम्हाला खरोखरच यूट्यूबला यश मिळवायचं आहे, यश मिळवताना आपला चेहरा अजिबात तुम्ही लपवू नका. कारण चेहरा जर तुम्हाला किंवा पब्लिकला समोर दिसलाच नाही तर तुमची ओळख काय निर्माण होणार. कारण यूट्यूबला तर असे अनेक व्हिडिओ आहेत की जे बॅकग्राऊंडला आपला आवाज देतात किंवा YT स्टुडिओमध्ये जाऊन किंवा शॉर्ट व्हिडिओला दुसरं गाणं लावून आपल्याला व्ह्यूज येतात, परंतु त्याच्यामुळे आपली कितपत ओळख होते. कारण जेव्हा तुम्ही मोठमोठ्या यूट्यूबवरचे व्हिडिओ बघा, कारण ते अशा प्रकारे व्हिडिओ शक्यतो कमी टाकतात, कारण त्यांना माहिती, कारण ते आजचा विचार करत नाहीत, आजच्या सबस्क्रायबर किंवा व्ह्यूजचा विचार करत नाहीत, ते लॉंग आयुष्याचा विचार करतात किंवा पुढच्या काळाचा विचार करतात. कारण आज जरी भल्या व्हिडिओला आपल्या व्हिडिओला लाईक व्ह्यूज कमी आल्या तरी आज सुरुवातीला तुम्हाला 10-20 लोक तरी स्वीकारतील किंवा हा चेहरा जसजसा ओळखीचा वाटेल, आजच्या 10-20 व्ह्यूज उद्या तुम्हाला 50-100 पर्यंत नेतील आणि हळूहळू तुमच्या जे व्ह्यूज आहेत ते अशाच रोज जर तुम्ही असे व्हिडिओ टाकले, समोर तुम्ही चेहरा दाखवून पब्लिकला जे काही तुमचे विचार मांडायचे आहेत अगदी स्पष्ट मांडा. सुरुवातीला तुम्हाला याच्यामध्ये कमी फायदा जरी भेटला तरी यशाचं हेच कारण आहे. आणि यश हे एका रात्रीत कोणत्याही यूट्यूबरला किंवा कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही व्यक्तीला एका दिवसामध्ये हे यश आलेलं नसतं. त्याच्यासाठी त्यांची दिवस रात्र कष्ट करण्याची तयारी किंवा मेहनत असते किंवा अनेक दिवसापासून ते आपला चेहरा समोर करून यूट्यूबला नवीन नवीन विषय घेऊन व्हिडिओ तयार करतात आणि त्याच्यामुळेच ते अगदी काही दिवसात, कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सुरुवातीचा 2-3 महिन्याचा काळ हा अपयश पचवण्याची तयारी ठेवलेली असते आणि हे अपयश हेच आपल्या यशाचं, उद्याचं भविष्याचं गणित ठरलेलं असतं. आणि आता तर यूट्यूबच्या 2025 नियमानुसार तुम्ही जर यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ टाकत असाल, त्याच्यामध्ये तुमचा चेहराही नाही किंवा म्युझिकही दुसऱ्याचं आहे, तुम्ही समोर लोकांना दिसतही नाहीत, तर यूट्यूब अशा लोकांना हळूहळू आपल्या यूट्यूब चॅनल कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण तुम्ही जे काही देण्याचा प्रयत्न करणार आहेत किंवा पब्लिकला तुम्ही जे काही सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, अगदी आपल्या कॅमेऱ्यासमोर हुबेहूब तुम्ही येऊन तुमच्या स्वतःच्या आवाजात तुम्ही विचार मांडा आणि याचे परिणाम बघा. काही काळातच तुम्हाला नक्कीच तुम्ही एक अपयशातून यशाकडे तुमची वाटचाल होणार. त्याच्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. कुठल्याही गोष्टीला थोडासा वेळ दिला तरच त्याचे पुढचे परिणाम अगदी चांगले असतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला एवढं सांगायचं होतं, तुम्हाला जर यूट्यूबमध्ये खूपच इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुमचा चेहरा मुख्य हेच आपलं यूट्यूबचं प्रसिद्धीचं आसरा आहे आणि ते त्याच्यासाठी तुम्ही आपलं समोर कॅमेरासमोर येऊन जे काय आहे तुमचे विचार मांडण्याचा प्रयत्न करा. आज ना उद्या तुम्हाला बघा तुमच्या व्ह्यूजमध्ये, तुमच्या सबस्क्रायबरमध्ये, तुमच्या लाईक कमेंटमध्ये नक्कीच हळूहळू का होईना वाढ होईल आणि तुमचा वॉच टाईमही वाढेल. कारण बरेच लोक वॉच टाईम वाढवण्याच्या नादात आपण कुठले तरी गाणे निवडतो, कुठलं तरी एखादी स्टोरी निवडतो आणि ते स्टोरी आपण यूट्यूबला जसे आहे तसे अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मित्रांनो यूट्यूबचं काही नुकसान होणार नाही, कारण तुमच्यासारखे रोज लाखो यूट्यूबर याच्यामध्ये प्रयत्न करत आहेत. तर आपल्याला खरोखरच यूट्यूबला जर तुम्ही तुमचं मुख्य ध्येय घेऊन असाल, कुणाला पैसे कमवायचे असतील, कुणाला यश मिळवायचं असेल, कुणाला नाव कमवायचं असेल, तर तुमचा चेहरा हा किती महत्त्वाचा आहे आणि तो समोर ज्यावेळेस येतो त्यावेळेस तुमची पब्लिकमध्ये ओळख निर्माण होते. ओळख ही अशी एका दिवसात होत नाही, त्यासाठी हळूहळू तुम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि याचा रिझल्ट बघा तुम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच मिळेल. जर आजच्या व्हिडिओमध्ये मला एकच मुख्य उद्दिष्ट सांगायचं होतं तुम्हाला मित्रांनो, की तुम्हाला जर पुढच्या आयुष्यात जर तुमच्या यूट्यूबला किंवा तुमची ह्या समाजामध्ये कॅमेऱ्यासमोर ओळख निर्माण करायची असेल तर तुम्ही तुमचा चेहरा हा मुख्यत्वे प्रामुख्याने पब्लिकला दाखवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.